नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय आपणा सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, मग तो आस्तिक असो अथवा नास्तिक. आज जो मी विषय घेऊन आलोय, व्हिडिओ संपूर्ण पहा. बंधू भगिनींनो, यश हे प्रत्येकालाच हवं आहे. यशासाठी आपण प्रयत्न करत असतो, मग ते भौतिक सुख असो किंवा अध्यात्मातलं सुख असो, या सर्वांसाठी आपण प्रयत्न करत असतो. परंतु प्रत्येकजणच यशस्वी होत नाही. शंभर लोक असतील तर त्यातील अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतपतच लोक यशस्वी होत असतात. खरोखर आपल्या जीवनाचं सिक्रेट काय आहे? यश मिळण्यासाठी, जीवनात जिंकण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हवं आहे काय? खरं पाहिलं तर आजचे हे विवेचन आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. बंधू भगिनींनो, आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी जर आपल्याजवळ काय हवं असेल तर संकल्प शक्ती, संकल्पाचं बळ आपणाजवळ असणं आवश्यक आहे. संकल्पाचं बळ नसेल तर आपण संसारामध्ये देखील यशस्वी होत नाही आणि अध्यात्मात तर अजिबातच यशस्वी होत नाही. योगशास्त्रात आपण यशस्वी होऊ शकत नाही. विद्यार्थी असेल तर तोही यशस्वी होऊ शकत नाही. गृहिणी असो, सामान्य व्यक्ती असो, बिझनेसमन, कोणतीही व्यक्ती असो, तुमच्याजवळ संकल्प शक्ती नसेल तर तुम्ही यशस्वी होत नाही. आत्तापर्यंत जितके पण मोठे मोठे लोक होऊन गेले, मोठे म्हणजे उद्योजक असो, राजकारणी असो, खेळाडू असो, अध्यात्मातील एखादे सिद्ध पुरुष असो, कोणीही असो, जे होऊन गेले त्यांचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर त्यांच्याजवळ प्रचंड दुर्दम्य इच्छाशक्ती, संकल्पाचं बळ होतं आणि याच्या जीवावरती त्यांनी शून्यातून शिखरापर्यंत पोहोचण्याचा प्रवास यशस्वी केला आणि जिंकले. आता संकल्प म्हणजे काय? संकल्प म्हणजे आपल्याला जे करायचं आहे त्यावरती ठाम राहणं, त्यात सातत्य ठेवणं, काहीही झालं तर त्याला मध्यंतरी सोडून न देणं, असे एक ढोबळमानानं आपण व्याख्या करू. आता अनेक लोकांना संकल्प घेण्याचा दिवस म्हणजे एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरला आपण संकल्प घेतो की या वर्षी मी सकाळी लवकर उठणार, चालायला जाणार, व्यायामाला जाणार किंवा हे करणार ते करणार, बराच आपण संकल्प घेत असतो. एकतीस तारखेला आपला संकल्प असतो की एक जानेवारीला पहाटे उठून मी चालायला जाणार आहे <clears throat> आणि अशा वेळेला आपण घड्याला गजर देखील लावतो आणि एक एक जानेवारीला पहाटे गजर वाजतो देखील, परंतु अर्धवट झोपेतच आपण तो गजर बंद करतो आणि मनालाच ठरवतो आज नाही उद्या जायचं, आणि तो उद्या दिवस कधी येतच नाही. तर अनेक लोक असतात, अगदी व्यसन सोडायचं झालं तरी देखील संकल्पाचं बळ असायला लागतं. बऱ्याच गोष्टी आहेत की आता अध्यात्मातील लोक असतील, गुरुमंत्र घेतलेला आहे, परंतु अर्धा तास पंधरा मिनटं जप करायचा आहे, जमत नाही, चालढकल करतात. गुरुने दिलेल्या साधना देखील त्यांच्याकडून पूर्ण होत नाहीत, कारण संकल्पाचं बळ नाही. आता हे संकल्पाचं बळ वाढवायचं कसं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला संकल्प शक्ती कशी वाढवायची हे सांगणार आहे. उदाहरणार्थ असं समजून चला की एखादा दारू पिणारा व्यक्ती आहे, अट्टल दारू पिणारा आहे आणि त्याला दारू सोडवायची आहे. तर तो काय बोलतो, मी आता अजिबात दारू कधीही पिणार नाही. असं म्हटल्याबरोबर त्याच्या मनावरती प्रचंड ताण येतो, आपण दारूच प्यायची नाही, कधीच प्यायची नाही. आणि थोडक्यात तो त्या संकल्पामध्ये यशस्वी होत नाही. तर जो दारू ज्याला सोडायचं आहे त्याने एकच काम करायचं, सकाळी उठल्यानंतर आज ठरवायचं, आज उदाहरणार्थ रविवार आहे तर आज ठरवायचं आज सकाळीपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मी कसलीही दारू पिणार नाही. आता जो रोज दारू पितो त्याच्यासाठी हे आहे. आणि हे केल्यानंतर पूर्ण दिवसभर मनाला समजून सांगायचं आहे, फक्त एकच दिवस तर दारू सोडायची आहे, एकच दिवस, संध्याकाळी प्यायचीच आहे किंवा उद्या दुसऱ्या दिवशी प्यायचीच आहे. आता हा छोटा संकल्प आहे, मनावरती पण ताण येत नाही आणि मन म्हणतं ठीक आहे एक दिवसानं काय होतंय, आणि तो एक दिवस दारू पित नाही. कोणाला चहा सोडायचा आहे, कोणाला सकाळी लवकर उठायचं आहे, कोणाला चालायला जायचं आहे. जो एक किलोमीटर चालतोय त्यानं संकल्प घेतलाय की मला पाच किलोमीटर चालायचं, असा संकल्प घेऊ नका. आता ठरवा की आज एक किलोमीटर चालतोय, उद्या दीडच किलोमीटर चालायचं आहे बस. एखाद्याला चहा सोडायचा आहे, चहा हा त्याचा आवडीचा पदार्थ आहे, तर त्यानं एकच ठरवायचं, मी फक्त आजच्या दिवस कसलाही चहा पिणार नाही. मग संध्याकाळी पेन किंवा उद्या दुसऱ्या दिवशी पेन, फक्त एक दिवसाचा प्रश्न आहे. यानंतर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या तुम्ही छोटा छोटा संकल्प घ्या. आपण काय करतो, आपली पूर्वतयारी काहीच नसते, मानसिक तयारी काय नसते, शारीरिक तयारी काय नसते, आणि उठतो आणि म्हणतो आजपासून हे बंद, आजपासून हे करून दाखवणार, असं होणार नाहीये, कारण तुमची शारीरिक आणि मानसिक तयारी झालेली नाही. त्यामुळं आजच्या दिवस सोडतो. आज तुम्ही जप कराय बसलाय, ठरवा की आज मी पंधरा माळा झाल्याशिवाय उठणार नाही, फक्त आजचा दिवसचाच प्रश्न आहे. आता अनेक लोक मला असं ऑब्जेक्शन घेतील की अहो एक दिवस सोडून आणि एक दिवस एखादी गोष्ट करून होणार आहे काय? बंधू भगिनींनो, यातच तर खरं सिक्रेट लपलंय.
जो मनुष्य दिवसभरात चार ते पाच वेळा दारू पितो आणि त्याने एक दिवस संकल्प घेऊन त्या दिवशी दारूच पिली नाही, तर दुसऱ्या दिवशी त्याच्या मनाला हा कॉन्फिडन्स येईल की मी संपूर्ण एक दिवस दारू पिऊ शकलो नाही किंवा पिली नाही, म्हणजे मी एक दिवस सोडू शकतो तर दोन दिवसही सोडू शकतो. हा कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे. मी आज दीड किलोमीटर चालू शकतो तर उद्याही चालेल. म्हणजे छोटे छोटे संकल्प. आता पहा, तुम्हाला मोबाईलची खूप सवय आहे. खरं पाहिलं तर मोबाईल हा कामासाठी थोडाच वापरला जातो, अन्यथा जास्त करून शॉर्ट व्हिडिओ पाहणं, वेगवेगळे पाहणं ह्यात आपण अडकून पडलेला असतो. आता मोबाईल जर सोडायचा असेल तर एक संकल्प घ्यायचा, सकाळी आजचा दिवस मी मोबाईल पाहणार नाही, मोबाईल स्विच ऑफच करून ठेवायचा. मग कितीही महत्त्वाचे फोन येऊ द्या किंवा काही होऊ द्या, एक दिवस पूर्ण मोबाईल स्विच ऑफ. मग रात्री पहा किंवा दुसऱ्या दिवशी पहा. यामुळं काय होतं की माझ्या मनाला हे कळून चुकतं की माझ्यामध्ये ही शक्ती आहे की मी मोबाईलपासून दूर राहू शकतो, माझ्यामध्ये ही शक्ती आहे की मी दारूपासून दूर राहू शकतो, किंवा माझ्यामध्ये ही शक्ती आहे की मी हे करू शकत नाही किंवा ते करू शकत नाही. छोटासा संकल्प आहे, परंतु तुमच्या मनाला खूप मोठं बळ मिळतं. म्हणून आजपासून तुम्हाला ज्या गोष्टी सोडायच्या आहेत, ज्या करायच्या आहेत ना, त्याचा छोटा छोटा संकल्प घ्या, एक दिवसाचा, दोन दिवसाचा, आणि त्या दिवशी प्रामाणिकपणे त्या संकल्पावरती टिकून राहा. हे तुम्ही हळूहळू असं करत जाल तस तसं तुम्हाला जाणवेल की तुमच्या मनातील संकल्पाचं बळ वाढतंय, तुमचा स्वतःवरचा कॉन्फिडन्स वाढतोय, तुमची इच्छाशक्ती वाढत आहे की मी एकदा हे नाही करू शकत तर नंतरही नाही करू शकत, मी आज मोबाईल नाही पाहिला तर दोन दिवससुद्धा मी मोबाईल नाही पाहू शकत. म्हणजे असे छोटे छोटे संकल्प घेतल्यामुळं काय होतं, याच्या पाठीमागं सायकॉलॉजी आहे. तुमच्या मनाला बळ येतं, प्रचंड बळ येतं. पहा, आता काही लोक एखादं काम सहजासहजी सहज करून टाकतात आणि तेच काम करण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो किंवा आपल्याला ते काम होत नाही. आता जे अगदी सहज काम करतायत ना, त्यांना जर तुम्ही विचारलं ना तर ते हे काम कितीतरी दिवसापासून करतायत. आ-, आर्मीमध्ये भरती झालेल्या एखाद्याला विचारा की ट्रेनिंगला गेला तेव्हा काय झालं, खूप अंग दुखत होतं, खूप त्रास होत होता, बरंच काय होत होतं, हे होत होतं, ते होत होतं. जो घरी सकाळी लवकर उठू शकत नव्हता तो तिथं गेल्यानंतर उठत होता. त्रास होईल, पण एक दिवस तो पूर्ण सैनिक बनलेला असतो आणि तो पुन्हा आयुष्यभर सकाळी उठत असतो, व्यायाम करत असतो. म्हणजे तुमचं शरीर आणि मन हे सवयींचं गुलाम आहे.
तुम्ही असं नका म्हणू की मला हे जमणार नाही, असं नसतं. आता बघा, आपल्या घरातलं एक छोटंसं लहान बाळ, त्याला आपण किती जपतो. त्याला थंडी नाही लागली पाहिजे, त्याला सर्दी नाही झाली पाहिजे, त्याला हे नाही झालं पाहिजे, त्याच्या पायाला काटे लागले नाही पाहिजेत. परंतु आमच्याकडे ऊसतोडी कामगारांची मुलं येतात, ऊसतोडी कामगारांची मुलं, त्यावेळेला अत्यंत थंडीचे दिवस असतात आणि अशा ह्या थंडीमध्ये छोटी छोटी अगदी दीड दोन वर्षाची मुलं देखील अंगात कपडे नसताना फिरत असतात. त्यांना कधी सर्दी होत नाही, काही नाही होत, कारण त्यांना त्याचा एक्सपिरियन्स झाला, त्यांना त्याचा अनुभव झाला आणि हळूहळू त्यांचं शरीर आणि मन त्यामध्ये तशी प्रतिकारशक्ती निर्माण झाली आणि त्यांना काहीच होत नाही. म्हणजे तुम्हाला जे करायचं आहे ते थोडं थोडं सोडण्याचा प्रयत्न करा. आणि मग आज एक दिवस सोडलंय की परत तीन चार दिवसांना संकल्प घ्या की आता मी दोन दिवस हे सोडेन किंवा तीन दिवस सोडेन. हळूहळू तुमची इच्छाशक्ती, संकल्पाचं बळ प्रचंड वाढेल आणि तुमच्यामध्ये सुधारणा झालेली असेल, हे मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतोय, चॅलेंज देऊन सांगतोय. तुम्ही हे करून पहा. काही आपले वाईट सवय असतात. आता पहा, आपल्या हिंदू धर्मातले व्रत उपवास आपल्याला काय शिकवतात? हे व्रत उपवास काय शिकवतात माहिती आहे का? संकल्प शक्ती वाढवायला. उपाशी राहायचं, उपवास करायचा. नवरात्रीमध्ये काय असतं, जे मटण खातात त्यांना श्रावण महिना आपण पाळत असताना संपूर्ण महिनाभर मटण नाही खायचं, तर त्यावेळेला आपल्या मनाची तयारी झालेली असते की श्रावण महिन्यामध्ये मटण खायचंच नाही. मग अनेक लोक श्रावण महिन्यामध्ये एक महिना पूर्ण मटण खाऊ शकत नाहीत. जर एक महिना मी मटण नाही खाऊ शकत तर दोन महिने खाऊ शकत नाही, दोन वर्षे खाऊ शकत नाही आणि कायमचंही खाऊ शकत नाही. हा कॉन्फिडन्स त्या व्यक्तीमध्ये प्रचंड वाढत जातो. आता जे वेट लिफ्टर असतात ते सुद्धा पहा, थोडं थोडं वजन वाढवत नेत असतात. जे वेट लिफ्टिंग करायचं असतं ना, त्याचं वजन थोडं थोडं वाढवत नेत असतात आणि ते खूप वाढतं. आता मी हे दंतकथा असेल, हे खरं असेल खोटं असेल मला माहीत नाही, पण एक घटना मी ऐकली होती की एका लेडीजनं म्हैस उचलली. धरून चाला ही अतिशयोक्ती असेल किंवा खरंही असेल, खरं असू शकतं, कारण आपल्यात एक अख्खा डोंगर दशरथ मांझीनं फोडून टाकलेला मनुष्य होता, संकल्प होता. तर तिनं म्हैस उचलली, परंतु म्हैस उचलताना ती काय करायची, एका म्हैशीचं रेडू जन्माला आल्यापासून रोज त्याला ती उचलायची, रोज उचलायची, रोज उचलायची. असं करत करत तिचं प्रॅक्टिस झालं आणि एक दिवस तिनं अख्खी म्हैस उचलली. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये संकल्प शक्ती जर प्रचंड असेल तर तुम्ही शून्यात जरी असला ना तर शिखरापर्यंत पोहोचू शकता. अध्यात्मातला प्रवास असू दे, तुम्ही गौतम बुद्धांचं उदाहरण ऐकलेलंच आहे की ते तपस्याला बसले बसले कंटाळले तरी काय प्राप्त होईना झाले. त्यानंतर अनेक उदाहरणं आहेत की एक किडा झाडावरनं चढत वर चाललेला असतो, तो दिवसभर चढत असतो, पडत असतो आणि रात्रीच्या वेळेला तो सक्सेस होतो. त्यावेळेला बुद्ध असे म्हणतात की आता मी जे काही ज्ञान किंवा ते ज्यासाठी बसले होते ते मी करूनच राहीन, आणि त्यांना ते तिथं राहिले ते हट्टानं आणि ते मिळून मिळालं त्यांनी. उदाहरणार्थ ही सगळी इतकी उदाहरणं आहेत की भारत देशामध्ये आपल्याला आदर्शांची कमी नाही. म्हणून संकल्प करा. या संकल्प शक्तीच्या अभावी आपली तरुण पिढी वाया चाललेली आहे. आपल्या तरुण पिढीला फुकटचं हवं आहे, शॉर्टकटनं पाहिजे, कारण त्यांच्याकडे संकल्प शक्ती नाही आहे. मी असे अनेक लोक पाहिलेत, असे अनेक नातू, एक नातू असा मी पाहिला आहे जो आपल्या शंभरी वर्षाचं वय पार केलेल्या आजोबांना लुटून खातोय, कारण त्याच्यामध्ये हिंमत नाही स्वतःच्या कष्टानं कमवायची, दुसऱ्यांचे इस्टेट हडप करून तो जगतोय, कारण संकल्प शक्ती नाही. म्हणून संकल्प शक्ती वा वाढवण्याचे हे छोटे छोटे उपाय आहेत. तुम्हाला जे नको आहे ते थोड्या दिवसासाठी, थोड्या तासासाठी त्यापासून दूर जा. आता तुम्हाला एखादा पदार्थ खूप आवडतोय, खूप म्हणजे खूप आवडतोय, तो पुढं आला की तुम्हाला राहत नाही, तुम्ही खाताच, आणि तो तुमच्या पुढं पदार्थ आला तर एक लक्षात ठेवायचं की आज मी हा पदार्थाला स्पर्श देखील करणार नाही. घ्या संकल्प, नका स्पर्श करू, उद्या खा, पण आत्ता नका खाऊ. हे जर तुम्ही केलं तर तुमच्यामध्ये ही शक्ती येईल की आता मी या पदार्थाशिवाय सुद्धा राहू शकतो. अनेक प्रेम प्रकरणामध्ये धोका खाल्लेले वेड्यासारखे फिरत असतात, फकीरासारखे रस्त्याने फिरत असतात, जीव द्यावा असं वाटतंय, हे वाटतंय, ते वाटतंय, ते वाटतंय. अशांना सुद्धा मी एक सल्ला देतो की प्रेमभंग झालेला आहे किंवा तुम्हाला ते सोडायचं आहे तर तुम्ही हा एक संकल्प घ्या की आज दिवसभरात त्याचा फोन घेणार नाही, तिचा फोन घेणार नाही, तिचं नाव घेणार नाही, मनात आलं तरी मी त्याला इग्नोर करेन आणि आज शांत बसेन. असं करत करत तुम्ही त्या प्रेमाच्या रोगापासून सुद्धा बाहेर निघू शकता, मोबाईलच्या रोगापासून बाहेर निघू शकता, व्यसनातून बाहेर निघू शकता. म्हणजे हे संकल्प तुम्हाला घ्यायचे आहेत. माझ्याकडे येणारे अनेक लोक असतात, मी त्यांना इतक्या काही चांगल्या साधना सांगतो की त्यांचा त्यात उद्धारच झाला पाहिजे, परंतु ते घरी जाऊन नाहीत करत, सातत्य नाही, मग ते नाही करत, त्यांना त्याचा अनुभव नाही येत. म्हणून छोटे छोटे संकल्प घ्या. आज हे करावंच वाटतंय मला, आज करावंच वाटतंय, पण करणार नाही आजच्या दिवस. असं झालं की सायकॉलॉजी आपल्याला हे सांगते की मनाची प्रतिकार शक्ती वाढते, स्वतः स्वतःवर एक कॉन्फिडन्स येतो की मी हे करू शकतो, आणि यातूनच संकल्पाचं बळ वाढत जातं. संकल्पाचं बळ वाढवण्याचा कोणताही मंत्र नाही, तंत्र नाही, कोणताही आशीर्वाद नाही. यासाठी दुर्दम्य इच्छाशक्ती लागते. आणि जर तुमच्याजवळ हे झालं तर जगामध्ये मोठं होण्यात तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. मग ते अध्यात्म असो, भौतिक जीवन असो, तुम्ही जिंकणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. परंतु जर संकल्पाचं बळ तुमच्याजवळ नसेल तर हे होऊ शकत नाही, कधीही होऊ शकत नाही. तुम्ही यशस्वी कधीच होणार नाही.
तुमच्याच्यानं ते होणारच नाही. म्हणून संकल्प छोटे छोटे घ्या. मनावरती ताण येईल, शरीरावरती ताण येईल असे संकल्प घेऊ नका. कारण आपण एखाद्या संकल्पावर आठ दिवस टिकून राहतो, पंधरा दिवस टिकून राहतो आणि कालांतराने तो संकल्प कधी मोडून जातो हे बी कळत नाही. त्यामुळे जर छोटे छोटे संकल्प घेत गेला तर एक दिवस तुमच्या मनामध्ये इतकी प्रचंड एनर्जी निर्माण होईल की तुमचा स्वतःचा तुम्हाला अभिमान वाटेल, गर्व वाटेल आणि यातून तुम्ही यशस्वी व्हाल. म्हणून माझी आपणास विनंती आहे की संकल्पाची शक्ती जरूर वाढवा. त्याचबरोबर अनेक लोकांचा मला प्रश्न आहे की गुरुपौर्णिमेचे नियोजन काय आहे? तर गुरुपौर्णिमा आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवारी आहे. गुरुपौर्णिमा आपण साजरी करणार आहोत. यामध्ये सर्वांना आमंत्रण आहे. जे माझे व्हिडिओ पाहतायत, ज्यांना विचार आवडत आहेत, त्यांना गाठ भेट घ्यायला यायचं आहे, ते पण गुरुपौर्णिमेला येऊ शकतात. ज्यांनी गुरुमंत्र घेतला आहे, संकल्प घेतले, त्यांनी तर यायचंच आहे. सगळ्यांनी यायचं आहे गुरुपौर्णिमेला आणि हे नियोजन आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तर मला कळवाच, कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये कधीही तुम्हाला असं काहीतरी लांबडं मोठं ढीगभर असं काही सांगत नाही. सायकोलॉजीला पकडून सांगतो, कारण तुम्ही मनुष्य आहात, मशीन नाही की चल आता दोनशे किलो वजन उचलून टाक, असं नाही होणार. मनुष्याचा विचार करायचा असेल तर त्याच्या मनाचा विचार करावा लागतो, त्याच्या सायकोलॉजीला पकडत पकडत हळूहळू हळू त्यात बदल घडवायचे असतात. आणि मी असे माझा मला गर्व आहे की असे हजारो लोकांच्यामध्ये बदल घडवलेत, तुमच्यात देखील बदल घडणार आहेत. आणि स्वतःचा आत्मसन्मान विसरू नका. आत्मसन्मान विसरला की संकल्पाचं बळसुद्धा वाढत नाही. कुत्र्याला किंमत आहे त्याप्रमाणे आपण कुत्र्याच्या किमतीप्रमाणे जगायला चालू करतो. चला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, प्रत्येक गोष्ट आपण जाऊ द्या जाऊ द्या म्हणत जातो. म्हणून संकल्पाचं बळ वाढवण्यासाठी आजपासूनच कामाला लागा. छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा आणि हळूहळू तुम्ही एक दिवस नक्कीच मोठे संकल्प पार पडणार याचा मला शंभर टक्क्याची खात्री आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.